नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. श्री गौतमी गोदावरी जन्मोत्सवानिमित्त रामतीर्थ गोदावरी सेवा समितीतर्फे गोदाघाटावर काल गोदावरी महाआरतीसह राज्यपालांच्या हस्ते जल व पर्यावरण तज्ज्ञ पद्मश्री महेश शर्मा यांना व गोदावरी राष्ट्रजीवन पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्यपाल बोलत होते. आरतीसह कृतिशील उपक्रमांद्वारे गोदावरी नदीचं प्रदूषण रोखणं अत्यंत आवश्यक आहे. औद्योगिकरणामुळे नाल्यांचे सांडपाणी थेट नदीत मिसळले जाते, त्यामुळे नद्यांचे प्रदूषण दिवसेंदिवस वाढतंय. जल हे जीवन असल्याने नद्यांचे संरक्षण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. येत्या अकरा फेब्रुवारीला दिल्लीत माजी केंद्रीय मंत्री आणि दिल्लीत होत असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. नवी दिल्ली येथे सरहद संस्थेच्या वतीने हा पुरस्कार दिला जाईल. तुम्हाला तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही, तुम्ही काय आम्हाला बोलता? लोकसभेत आम्हाला एक जागा मिळाली तेव्हा आम्ही रडत नाही बसलो, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत पालकमंत्र्यांची जिल्हा नियोजन बैठक पार पडली. या बैठकीनंतर अजित पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालावर शंका घेणाऱ्या राज ठाकरेंवर निशाणा साधला. जीबीएस सारख्या रोगाच्या उद्रेकातून संबंधित यंत्रणांवर जबाबदारी निश्चित करण्यासाठी राज्याच्या साथ रोग नियंत्रण कायद्यात आवश्यक ते बदल करण्यात येणार असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळाने काल युवक, रेल्वे आणि समाजातील वंचित घटकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. यासंबंधी माहिती देताना केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की स्किल India योजनेसाठी आठ हजार आठशे कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाला तीन वर्षाची मुदतवाढ आणि रेल्वेच्या नव्या विभागाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आली आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत गैरप्रकार करताना सापडल्यास त्यावर थेट दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा दाखल होणार आहे. यामध्ये अशा गैरप्रकारांना मदत करणाऱ्यांवरही थेट कारवाई केली जाईल, असा इशारा Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या परीक्षांना सामोरं जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दिला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीने अभूतपूर्व यश मिळवलंय. आता महापालिका, जिल्हा परिषद आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांसह सर्वच निवडणुका एकत्र लढायच्या आहेत. त्यामुळे सर्वत्र महायुतीचा झेंडा फडकवा, असं आवाहन शिवसेनेचे पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
मुंबईतल्या तिन्ही रेल्वे मार्गावर उद्या मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर पश्चिम रेल्वेवर आज रात्री आणि मध्य रेल्वेवर रविवारी दिवसकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर रविवारी सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत या ब्लॉक कालावधीत सी एस एम टी वरून सुटणाऱ्या आणि येणाऱ्या लोकल माटुंगा मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. एका चार वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिची निर्दयपणे हत्या केली गेली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली असून आरोपी विरुद्ध जलद गतीने न्यायालयात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी काढलेल्या निषेध मोर्चादरम्यान करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ वेळी जत तालुक्यातील पक्ष संघटनांनी बंद व मोर्चाची हाक दिली होती. तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. यावेळी हा खटला जलद गती न्यायालयात चालवून आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी सर्वांनी केली. या प्रकरणी आरोपीला उमदी पोलिसांनी अटक केली आहे. पहिल्या एकदिवसीय सामन्यानंतर शुभमन गिलने दुसऱ्या एकदिवसीय सामन्यापूर्वी विराट कोहली तंदुरुस्त होईल अशी आशा व्यक्त केली आहे. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर कोहली तंदुरुस्त झाला आणि संघात परतला तर तो प्लेइंग इलेव्हनमध्ये कोणाची जागा घेईल याची उत्सुकता लागली आहे. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.